पुणे जिल्हा सहकारी संस्था आणि अपार्टमेंट महासंघाच्या पिंपळे सौदागर शाखेतर्फे मी आपल्या सर्वांचं या सहकार दरबारमध्ये स्वागत करतो. दोन हजार सतराच्या जानेवारीपासून सुरू झालेला हा यज्ञ गेले सात वर्ष अविरत चालू आहे आणि आता आपण पंच्याहत्तराव्या सहकार दरबारच्या दिशेने वाटचाल करत आहोत. आपला हा सहकार दरबार जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून आपण गणेश रेसिडेन्सीमध्ये घेतो आहे. पहिल्यांदा शनिवारी घेत होतो, नंतर लोकांच्या मागणीवरून आणि लोकांच्या सोयीसाठी आणि आपल्याकडे जे वक्ते येतात त्यांच्या सोयीसाठी त्यांना शनिवारी कोर्ट असतं आणि रविवारची सुट्टी असते, म्हणून आपण हा रविवारमध्ये कन्वर्ट केलेला आहे. आणि ह्याच्यात जे आपण वेगवेगळे विषय घेतो, आपण अनेक वेगवेगळ्या पद्धतीने हा सहकार दरबार घेतलेला आहे. हा सहकार दरबार गणेश रेसिडेन्सीत घेतला असं नाही, तर आपण मोठ्या हॉटेलमध्ये सेमिनारच्या स्वरूपातसुद्धा घेतलेला आहे. वेगवेगळे विषय आपण हँडल केलेले आणि गेले काही एक वर्ष किंवा दीड वर्ष झालं असेल, आपण प्रत्येक सहकार दरबारला एका तज्ज्ञ व्यक्तीचं व्याख्यान ठेवत असतो आणि ते तज्ज्ञ व्यक्ती म्हणजे आपले ॲडव्होकेट कणाद लहाने आहेत. हे आपल्या सहकार दरबारशी गेले दोन तीन वर्ष झाले निगडीत आहेत आणि मार्गदर्शन तर करतातच, पण एखादा विषय दिला की त्या विषयावर तो पूर्ण मार्गदर्शन, लिगल फॉर्मॅलिटीज काय असतील त्या सगळ्या सांगतात. आणि याच्यासाठी त्यांच्याप्रती एक धन्यवाद व्यक्त करायचे म्हणून मी आमच्या आरस काकांना म्हणतो की त्यांचा एक आपण शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करूया. आरस काका आमचे सहकार दरबारशी खूप पूर्वीपासून निगडीत आहेत. सहकार दरबारमध्ये आपण जे विषय घेत असतो ते विषय कायम सोसायटीशी निगडीत असतात, सोसायटीला फायद्याचे होतील असे विषय असतात आणि ह्या विषयाचा फायदा नक्कीच आपल्याच पिंपळे सौदागरमधले नाही तर सगळ्या इथे अटेंड करणाऱ्या सोसायट्यांना होत असतो. आणि या सोसाय आपल्याला मिळणारा प्रसिद्ध प्रतिसाद हा दिवसेंदिवस वाढत आहे. आणि हा सहकार दरबार आता लोकांची अशी डिमांड आहे की हा सहकार दरबार तुम्ही केवळ पिंपळे सौदागरमध्ये घ्यायच्याऐवजी सहकार नगरमध्ये घ्या, धनकवडीला घ्या किंवा हिंजवडीला घ्या, अशा वेगवेगळ्या ठिकाणी सहकार दरबार घेऊन त्या विषयाचे त्या विषयाची माहिती आम्हालासुद्धा करून द्या. आपण फेडरेशन या गोष्टीवर विचार करतच आहे डेफिनेटली, पण पिंपळे सौदागरमधला हा सहकार दरबार हा असाच वेगवेगळ्या विषयाला स्पर्श करून आपण चालू चालू ठेवत राहू आणि तो याच्यापुढे यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल केव्हाही आणि पुढच्या वेळेस पण तो लाईव्हसुद्धा असेल. सहकार दरबारचा आजचा विषय आपण घेतलेला आहे तो सभासदत्वामध्ये होणारा बदल का होतो, केव्हा होतो, कसा होतो, त्याच्यासाठी कायदेशीर तरतूद काय, कायदेशीर गोष्टी काय करायच्या, change in membership, when, why and how आणि what are the legal formality, या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. कारण अनेक वेळा लक्षात येतं की लोक व्हॉट्सअपवर प्रश्न विचारतात की आमच्याकडे मेंबरचं निधन झालेलं आहे तर आम्ही काय करू. मग काही काही लोकं व्हॉट्सअपवर सांगतात की तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, आणि ते वाचल्यावर मला असं लक्षात येतं की अत्यंत चुकीच्या पद्धतीने लोकं सल्ले देतात आणि सल्ला व्हॉट्सअपवर सल्ला देणाऱ्या माणसाची जबाबदारी काही नसते, काही जबाबदारी नाही, शून्य जबाबदारी असते त्याची सल्ला देण्यामध्ये. परंतु तो असा चुकीचा सल्ला दिला आणि त्या चुकीच्या पद्धती जर सोसायट्यांमध्ये फॉलो होत राहिल्या, कायदेशीर गोष्टी न होतात, तर ते कुठेतरी ती सोसायटी नंतर अडचणी देण्याची शक्यता आहे. म्हणून आज स्पेसिफिकली आपण हा विषय मुद्दामून ठेवलेला आहे. मी आता आपल्या सगळ्यांच्यातर्फे लहाने सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं ह्या विषयावरचं व्याख्यान सुरू करावं. धन्यवाद.
Good morning. आपण जे अनेक विषय आत्तापर्यंत हाताळलेले आहेत त्याच अनुषंगाने हा विषय देखील महत्त्वाचा आहे की सोसायटीची मेंबरशिप काय असते आणि ती बदल कशी होते. तर सर्वात पहिल्यांदा आपण पाहूया की ह्या पूर्ण टॉपिकला आपल्याला जर पार्टमध्ये डिवाईड करायचं झालं तर तीन पद्धतीमध्ये आपल्याला समजून घ्यावा लागेल हा विषय. तर सगळ्यात पहिलं म्हणजे सभासद. एक सभासद कोण असतो? जेव्हा कुठलीही स गृहनिर्माण संस्था किंवा गृहरचना संस्था रजिस्टर होते तेव्हा रजिस्ट्रेशनच्या वेळी ज्या सभासदांनी म्हणजे ज्या व्यक्तींनी त्या फॉर्म्सवरती सह्या केलेल्या असतात ते त्या संस्थेचे सभासद असतात किंवा ते भागधारक असतात, शेअर होल्डर्स असतात. आता बऱ्याच वेळा आपण जेव्हा पाहतो की रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस आहे, सोसायटी फॉर्मेशनची पूर्ण प्रोसेस ही थोडीफार लेंदी होऊ शकते. काही ठिकाणी ती महिन्याभरात संपते आणि बिल्डर नॉन कॉपरेशनची जर केस असेल तर ती साधारण पाच ते सहा महिन्यापर्यंत खेचल्या जाते. मग अशा केसमध्ये ओरिजिनली एक महिन्यापूर्वी किंवा सहा महिन्यापूर्वी ज्या लोकांनी फॉर्म्सवरती सह्या केल्या मे बी त्यांच्यापैकी बदल झालेला असू शकतो, विकल्या गेलेले असू शकतात किंवा काही गाळे हे पहिले विकले नव्हते पण त्या सहा महिन्याच्या किंवा महिन्याभराच्या प्रोसेसमध्ये जर विकल्या गेले असतील तर आपण प्रथम जी सर्वसाधारण सभा घेतो सोसायटीची, पहिली सोसायटीची मीटिंग ज्याच्यामध्ये आपण प्रोव्हिजनल कमिटी फॉर्म करतो, त्याच्यामध्ये बायलॉजमध्ये एक प्रोव्हिजनच दिलेली आहे की जे कोण सभासद ह्यापूर्वी नसतील झालेले आणि आत्ता जर का त्यांनी ती सदनिका विकत घेतलेली असेल तर त्या पहिल्या मीटिंगमध्ये त्यांना सभासदत्व देता येऊ शकतं. मग आता हे सभासदत्व कसं झालं? व्हॉलंटरीली जनरल बॉडीनी ग्रांट केलं गेलेलं आहे आणि ज्यांना दिलेलं नव्हतं ओरिजिनली त्यांना ते ट्रान्सफर केलं गेलं. मग पुढं एक आपण जे म्हणलं तीन पार्टमध्ये आपल्याला जे बघायचं आहे तर सगळ्यात पहिला पार्ट काय होतो की विक्रीद्वारे जेव्हा केव्हा एक सदनिका विकली जाते, रो हाऊस किंवा गाळा विकल्या जातो, प्लॉट विकल्या जातो, तेव्हा त्याची मेंबरशिपचं काय होतं तर ॲटोमॅटिकली म्हणता येणार नाही, तर ती मेंबरशिप काय होईल, ट्रान्सफर होईल. ट्रान्सफर कुणाला होईल? जो माणूस विकतोय त्याच्यापासून जो माणूस ती सदनिका, गाळा किंवा रो हाऊस विकत घेतोय त्या माणसाच्या नावे पूर्णतः ते ट्रान्सफर होईल.
आता ह्यामध्ये सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट अशी आहे, काही प्रश्न जे येत असतात किंवा जे प्रोसेस फॉलो केल्या जाते त्याच्यामध्ये की पहिलं जनरली आजकाल आपण प्रत्येक सोसायटीमध्ये जेव्हा केव्हा लोन लागतं त्या केसमध्ये सोसायटीच्या नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेटची बँक एक रिक्वायरमेंट मागते की तुम्ही सोसायटीचा ना हरकत दाखला घेऊन या आणि मग आम्ही पुढली प्रोसेस इनिशिएट करू. मग तो ना हरकत दाखला दिला की सोसायटी एक ॲझ्युम करते की आता आम्ही एन ओ सी दिले म्हणजे आम्ही मेंबरशिप ट्रान्सफर केली. नाही, बायलॉज काय सांगतात की एक स्पेसिफिक लिस्ट आहे ज्याला आपण फेडरेशन ऑफिसमध्ये जे फॉर्म सेट विकले जातात ते ट्रान्सफर सेट म्हणतो. साधारण आठ ते दहा फॉर्म्स आहेत वेगवेगळे, जे फॉर्म्स भरून दोन्ही म्हणजे ज्या आत्ताचा जो मेंबर आहे त्यांनी आणि जो मेंबर नवीन होऊ इच्छितोय त्यांनी, ह्या दोघांनी ते फॉर्म्स भरून सोसायटीच्या कमिटीकडे द्यायचे असतात. मग कमिटी काय करते, ते फॉर्म्स सगळे चेक करते. चेक केल्याच्या नंतर आपल्या ज्या पुढल्या कमिटी मीटिंगमध्ये आहे एक ठराव पास करते आणि त्या ठरावामध्ये हे ठरवते की हा जो काही सभासदत्व ट्रान्सफर किंवा ट्रान्सफर ऑफ मेंबरशिपचा अर्ज आपल्याकडे आलेला आहे तो आपण अलाव करायचा की नाही अलाव करायचा. जर अलाव केला तर ती पूर्णतः जे सभासदत्व आहे, मेंबरशिप आहे, ती जुन्या माणसापासून नवीन माणसाच्या नावाने तब्दील होते, ट्रान्सफर होते. आता आपण ह्या ह्या पार्टमध्येच थोडंसं अजून म पुढं गेलो तर बऱ्याच केसमध्ये आपण हे पाहिलं की सोसायटी सभासदत्व नाकारू शकते का, म्हणजे एखाद्याला ट्रान्सफर ऑफ मेंबरशिप करण्यापासून सोसायटी थांबू शकते का रिसेलच्या केसमध्ये. तर असं जर रिझन कुठलं असेल, जे काही रिक्वायरमेंट दिलेले आहेत, आपण आपल्या बायलॉजचं जर पुस्तक वाचलं त्याच्यामध्ये दिलेला हा आहे की मेंबरशिप किंवा मेंबर होण्यासाठीच्या कंडिशन्स काय काय आहेत, म्हणजे कुठला व्यक्ती ह्या सोसायटीचा मेंबर होऊ शकतो, त्याच्या अटी शर्ती काय आहेत. तर नक्की एक काय आहे की त्यांनी अठरा वर्ष पूर्ण केलेले पाहिजेत, तो भारताचा नागरिक असला पाहिजे, त्याच्यानंतर तो त्या फ्लॅटचा ओनर असला पाहिजे, मालकी त्याच्या नावाने असली पाहिजे, आणि मायनर असेल तर मायनर देखील मेंबर बनू शकतो, कंपनी असेल तर कंपनी देखील मेंबर बनू शकते. मग अशा केसमध्ये जर एखाद्या मेंबरचं अर्ज मॅनेजमेंट कमिटीने नाकारला, फेटाळला किंवा नव्वद दिवसामध्ये त्यांनी अर्ज फाईल केल्यानंतरही कुठला डिसिजनच घेतला नाही, म्हणजे हा पूर्ण जो सेट आहे ट्रान्सफर फॉर्म्सचा तो कमिटीकडे तुम्ही सबमिट केला. आता दोन वेनी आपल्याला काय पाहायचं ह्या पर्टिक्युलर पॉईंटमध्ये की एक तर कमिटीकडे हा फॉर्म्स आला तर कमिटीची जबाबदारी काय आहे, ती स्क्रुटिनाइज करायची आणि नेक्स्ट मॅनेजमेंट कमिटी मीटिंगमध्ये ठराव पास करून त्या माणसाला लेखी कळवायचे की तुझा अर्ज आम्ही ॲक्सेप्ट केलेला आहे आणि लवकरात लवकर ओरिजिनल शेअर सर्टिफिकेट तू आमच्याकडे जमा कर, म्हणजे आम्ही त्याच्या मागं म्युटेशन करू, तुझं नाव लावू, ट्रान्सफर नंबर लावू आणि जेवढे शेअर ट्रान्सफर केले त्याचे डिटेल्स सगळे लावून ओरिजिनल शेअर सर्टिफिकेट तुम्हाला परत देऊन टाकू. किंवा जर नाकारलं किंवा नाकारायचं असेल तर किती दिवसात नाकारावं लागेल, अर्ज केल्यापासून नव्वद दिवसात. जर नव्वद दिवसात कमिटीने कुठलीच ॲक्शन घेतली नाही तर डीम्ड मेंबरशिप म्हणजे त्या व्यक्तीला मेंबरशिप मिळाली असं ग्राह्य धरल्या जाईल. ही तरतूद सेक्शन बावीस तेवीस जो आहे एम सी एस ॲक्ट त्याच्यामध्ये मेन्शन आहे. आता दुसरा आपण अँगल ह्याच्यामध्ये पुढला पाहू जो फार डिस्प्युटेड येतो, बऱ्याच वेळा ह्याच्यावरती वादविवादाचे चिन्ह निर्माण होतात आणि सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये एक गोष्ट असते की साधारण पती आणि पत्नीच्या नावाने फ्लॅट असेल तर पतीचं हे ॲझम्पशन असतं, माझ्या पश्चात हा फ्लॅट ॲटोमॅटिकली माझ्या बायकोच्या नावाने जाणार आहे, मला काही वेगळे दुसरा कुठला दस्त किंवा डॉक्युमेंट करण्याची गरज नाही. असे बरेच प्रश्न बऱ्याच वेळा विचारले जातात. तो विषय येतो कधी की आता इथं विक्री केलेली नाही आहे, पण जो सभासद होता तो मयत झालेला आहे. आता असा मयत झालेला जर सभासद असेल तर त्याची जी सभासदत्व आहे त्याला आपण ट्रान्सफर न म्हणता ट्रान्समिशन म्हणतो. मग ह्या ट्रान्समिशनची प्रोसेस कशी करायची, तर ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा आपल्याला पाहावा लागेल तो म्हणजे नॉमिनेशन होतं का. आता बऱ्याच दिवसांपूर्वी बघा एक व्हॉट्सॲपवरती बातमी फिरत होती. आता बातमीचा ह्या ह्याच्याशी संबंध काय तो सांगण्याचा विषय असा की डीम कन्व्हेन्स कॅन्सल झालं किंवा कन्व्हेन्स डीड करण्याची आवश्यकता नाही, असे एक व्हॉट्सॲपवर मेसेज बराच फिरत होता आणि एक खाली सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट लिंक केलं गेलेलं होतं. तर ॲक्च्युली एकदा तो पूर्ण डिटेल जेव्हा मी काढलं ते जजमेंट काय होतं, तर ते जजमेंट ह्या अनुषंगाने होतं की कुठलाही नॉमिनी जो असतो, ज्याला नॉमिनेशन दिलेलं असतं तो नॉमिनी झाला. आता तो नॉमिनी जे आहे तो ॲटोमॅटिकली त्या प्रॉपर्टीचा ओनर बनत नाही, तर नॉमिनीचं काम आहे ट्रस्टीचं. ट्रस्टी म्हणजे कोण, जो विश्वस्त आहे की त्या माणसाने त्याच्यावरती विश्वास टाकला आहे. आता त्या नॉमिनेश नॉमिनीचं काय कर्तव्य आहे, जे कोण कायदेशीर वारस आहेत त्या कायदेशीर वारसांपर्यंत ही प्रॉपर्टी योग्यरित्या ट्रान्सफर किंवा ट्रान्समिशन करून देणे. तर हा जजमेंट सुप्रीम कोर्टचा होता, पण त्याला आपण दुसऱ्या पद्धतीने व्हॉट्सॲपवरती बऱ्यापैकी फिरला. तर सुप्रीम कोर्ट काय सांगतं की जो जो कोण नॉमिनी असतो, ज्याला नॉमिनेशन दिलेलं असतं मेंबरशिपच्या संदर्भातलं, तो कधीही मालक बनत नाही. तर त्याचं हे कर्तव्य असतं की योग्य तो जो कायदेशीर वारस आहे त्याच्यापर्यंत ती इस्टेट, ती मिळकत योग्य पद्धतीने पोहोचवणे. मग आपण दुसरा जो आता विषय म्हणजे दुसऱ्या पार्टमध्ये जो आपण बघतोय तो विषय येतो कुठला की मेंबर मयत झाल्यास काय करायचं. तर सर्वात पहिलं आपण आमच्याकडे जेव्हा अशी कुठलीही फाईल येते की ह्याच्यावरती तुम्ही लीगल ओपिनियन द्या, तर मी पहिले दोन प्रश्न नक्की विचारतो. पहिला प्रश्न, नॉमिनेशन आहे का? जर उत्तर आलं नॉमिनेशन आहे तर त्या नॉमिनीला नॉमिनल मेंबरशिप देता येते जर तो कायदेशीर वारस नसेल तर. आणि नॉमिनेशन नसेल तर मी दुसरा प्रश्न विचारतो, त्या सभासदांनी will register केलेलं होतं का किंवा विल लिहून ठेवलेलं होतं का? आता तिथंही प्रश्नाचं उत्तर आलं नाही की मग आपल्याला आपल्या बायलॉजमध्ये वाचावं लागतं. तर बायलॉज चौतीस आणि काही जुने जे प्रिंट झालेले आहेत त्याच्यामध्ये नंबर तेहतीसही असू शकतो, तेहतीस किंवा चौतीस. तो बायलॉज काय सांगतो? बायलॉ हा सांगतो की जेव्हा कुठलाही सोसायटीचा सभासद मयत होतो आणि त्यांनी नॉमिनेशन दिलेलं नसतं तेव्हा काय करायचं? तेव्हा जेव्हा सोसायटीला हे नॉलेज झालेलं आहे, सहा महिन्याच्या आत सोसायटीनी जो कोण व्यक्ती समोर आलेला आहे मी कायदेशीर वारस आहे त्या व्यक्तीचा म्हणून, तर एक पब्लिक नोटीस द्यायची, जाहीर नोटीस पेपरमध्ये द्यायची, प्लस सोसायटीच्या नोटीस बोर्डवरती एक नोटीस लावायची. नोटीस का पूर्ण काय मसुदा असेल की अमुक अमुक व्यक्ती मयत झालेला आहे, मयत झाल्यानंतर आमच्याकडं पूर्वी कुठलंही नॉमिनेशन नव्हतं आणि एक्स वाय झेड व्यक्ती जो ह्याचा आमच्या सभासद जे मयत झालेत त्यांचा हा नातलग ह्या नात्याने लागतो, तो आमच्याकडे अर्ज करून आलेला आहे की आम्ही ही पूर्ण जी काही होल्डिंग आहे, शेअर होल्डिंग आहे सोसायटीची, ती त्याच्या नावाने ट्रान्समिशन करावी. ट्रान्समिशन म्हणजे द्यावी. जर ह्या पूर्ण प्रोसेसवरती कुणाची काही हरकत असेल तर त्यांनी एकवीस दिवसात किंवा पंधरा दिवसात सोसायटीच्या ऑफिसमध्ये तसा आक्षेप अर्ज व्यवस्थित कागदपत्रांसहित द्यावा. आणि मग एक जे काही स्टिप्युलेटेड टाईम आहे, आपण म्हणतो एकवीस दिवस, पंधरा दिवस, पंधरा किंवा एकवीस दिवस, या दोन्हीमध्ये जर कुठला आक्षेप आला नाही तर कमिटी काय करेल, त्याच्याकडनं एक ॲफिडेविट घेईल आणि एक इंडेमनिटी बॉन्ड घेईल, म्हणजे एक हमीपत्र घेईल आणि प्रतिज्ञापत्र घेईल. आणि सगळे डॉक्युमेंटवरती सॅटिस्फाय झाल्याच्या नंतर कमिटी पुढल्या याच्यामध्ये ट्रान्समिशनचं रेझोल्युशन पास करेल. हा झाला पहिला पार्ट. बायलॉ इथं थांबत नाही, पुढं प्रोव्हिजो आहे म्हणजे पार्ट दुसरा. हे जरी असलं आणि कमिटीला जर अशी शंका असेल की जो व्यक्ती इकडं मेंबरशिप ट्रान्समिशन करून घेण्यासाठी आलेला आहे तो मयत झालेल्या सभासदाचा योग्य वारस आहे का नाही, ह्याच्यावरती कुठली जर साशंकता कमिटीच्या मनामध्ये असेल तर कमिटी सरळ सांगेल की आम्ही पब्लिक नोटीस आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये न जाता आम्ही तुम्हाला हे सांगतोय की तुम्ही योग्य त्या न्यायालयामध्ये जाऊन तुम्ही वारस प्रमाणपत्र ऑब्टेन करून आणा. आता वारस प्रमाणपत्र जर आपण पाहिलं तर मग आपण आता अजून पुढं जातोय ह्या विषयामध्ये म्हणून सांगतो. वारस प्रमाणपत्र काय आहे, तर एखादा व्यक्ती मयत झाला असेल तर इथं आपला जो सक्सेशन ॲक्ट आहे, वारसा कायदा आहे, हा सांगतो की जेव्हा स्वकष्टार्जित मिळकत असते त्या व्यक्तीने स्वतः ती मिळकत विकत घेतलेली असते, ती कुणाला कशी आपल्या मृत्यूपश्चात द्यायची ह्याचे पूर्ण स्व अधिकार त्या व्यक्तीला असतो. मग तो व्यक्ती जेव्हा हा अधिकार वापरतो आणि एक विल लिहून ठेवतो, मृत्यूपत्र लिहून ठेवतो की माझ्या पश्चात माझी अमुक अमुक जी इस्टेट आहे ती माझ्या पत्नीला किंवा माझ्या मुलाला किंवा मुलीला ह्यांना मिळावी, तर ती will as it is follow केल्या जाईल. मग आपल्याला तो कुठल्या धर्माचा आहे, त्या धर्मामध्ये कुठला वारसाचा कायदा सांगितला आहे त्या वाचण्याच्या गोष्टींची आवश्यकता नाही, आपल्याला फक्त विल वाचायचं आहे. आता जर का असं विल नसेल तर वारस कायदा आला, मग वारस कायदा आला की वारसदारांना कोर्टामध्ये अर्ज करून वारस प्रमाणपत्र घेणं आलं. मग असं वारस प्रमाणपत्र जर कुणी कोर्टातनं ऑब्टेन केलेलं असेल आणि त्या वारस प्रमाणपत्राची प्रमाणित प्रत आणि अर्ज सोसायटीकडे जर केला तर जे काही वारसदार त्या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये नमूद आहेत त्यांना आपल्याला मेंबर किंवा असोसिएट मेंबर म्हणून ॲड करून घेता येऊ शकतं. आता ह्याच्यामध्ये तिसऱ्या पार्टवरती जाण्याच्या आधी म्हणजे जे आपण हे सांगतो की मेंबर आहे, मेंबर मयत झालेला आहे आणि त्याच्या वतीनं कुणीच आलेलं नाही आहे, वारसदारी आलेला नाही आहे आणि कुणी आलेलं नाही आहे क्लेम करायला प्रॉपर्टी, मग त्या प्रॉपर्टीचं काय होईल, त्या होल्डिंगचं काय होईल. त्या तिसऱ्या पार्टला जाण्याच्या आधी आपण दुसऱ्या पार्टवरती थोडंसं अजून फोकस करूया. बऱ्याच वेळा प्रश्न हा येतो की विलच्या बाबतीमध्ये विलच्या बाबतीमध्ये हा प्रश्न येतो की will register पाहिजे का.
जर रजिस्टर असेल किंवा रजिस्टर नसेल तर कोर्टाच्या प्रोबेटची त्याला गरज आहे का? प्रोबेट म्हणजे काय? तर प्रोबेट म्हणजे एखादं विल जे आहे तर कोर्ट एक सर्टिफिकेट इश्यू करतं. सर्टिफिकेशन जे कोर्ट देतं की ही विल जी आहे ही कायदेशीररित्या योग्य आहे, त्याला प्रोबेट किंवा आपण लेटर ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन कायदेशीर भाषेमध्ये आम्ही शब्द वापरतो. तर ह्याची आवश्यकता असते का? तर जर आपण प्लेन पाहिलं, इंडियन सक्सेशन ॲक्ट जो आहे आपला भारतीय वारस कायदा, जो सर्व धर्माच्या लोकांना लागू होतो, तो कायदा काय सांगतो की प्रेसिडेन्सी टाउन्स किंवा आपण त्याला म्हणू की आता सोप्या भाषेत ते कुठले शहर आहेत असे, तर ब्रिटिशकालीन कायदा आहे हा. तर ब्रिटिशकालीन कायदा काय सांगतो, असे तीन शहर मुंबई, मद्रास आणि कलकत्ता, ज्याला ह्यांनी प्रेसिडेन्सी टाउन ब्रिटिश लोक हे शब्द वापरायचे, अशा जर का टाउनमध्ये त्या प्रॉपर्टी असतील किंवा कुठलाही पोर्शन ऑफ प्रॉपर्टी असेल तर मग त्या त्या कोर्टाची, म्हणजे जर मुंबईतली ग्रेटर मुंबईतली प्रॉपर्टी असेल तर मग मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रोबेटची गरज पडते. अदरवाईज बाकीच्या ठिकाणी प्रोबेटची गरज नाही. पण प्रोबेटची गरज नसली तरी बऱ्याच वेळा कॉम्प्लेक्स पुढल्या गोष्टी किंवा डिस्प्यूट अवॉइड करण्यासाठी यो रितसर आपण दिवाणी न्यायालयामध्ये जाऊन प्रोबेटचा अर्ज मेंबर करू शकतात. पण कमिटी इन्सिस्ट करू शकते का? म्हणजे ॲज अ कमिटी पर्स्पेक्टिव्हने जर आपण पाहिलं तर करू शकते का? तर ह्यामध्ये आपण दोन पाहूया. पहिलं की रजिस्टर की अनरजिस्टर. आता जेव्हा अनरजिस्टर will असतं म्हणजे त्या व्यक्तीने रजिस्टर केलेलं नाही आहे will, will फक्त प्लेन पेपरवरती लिहिलेलं आहे आणि त्या प्लेन पेपरवरती जे विल आणून दिलेलं आहे कमिटीकडं, तर ती कमिटी म्हणू शकते का की प्रोबेट आणा प्लेन पेपरवरती? आता पहिला प्रश्न तुम्ही सर्व एक मनात येईल की प्लेन पेपरवर विल असू शकतं का बिना स्टॅम्पचं किंवा बिना रजिस्ट्रेशनचं? तर बघा, माणूस शेवटच्या क्षणाला देखील मृत्यूच्या पूर्वी आपलं विल तयार करून ठेवू शकतो आणि नेसेसरी नाही आहे की ते विल रजिस्टरच असलं पाहिजे. तर विलसाठी जो कायदा इंडियन सक्सेशन ॲक्ट आहे तो काय सांगतो, व्हॅलिड will कसं, एकतर तो विल करणारा व्यक्ती, मृत्यूपत्र करणारा व्यक्ती डिसिजन घेण्याच्या पूर्णतः म्हणजे त्याला डिसिजन मेकिंगची पूर्ण कॅपॅसिटी असली पाहिजे, तो पूर्णतः मानसिकदृष्ट्या सबळ असला पाहिजे की मी कुठला निर्णय घेतोय. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्याला आम्ही टेस्टेटर किंवा टेस्टमेंटल विटनेसेस म्हणतो, की असे दोन साक्षीदार दोन साक्षीदार जे हे सांगतायत की आमच्या समक्ष या माणसाने विल लिहिलेली आहे आणि त्याच्यावरती सही आणि अंगठा केलेला आहे. जर अशी केस असेल तर ते दोन जे साक्षीदार आहेत ते त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर देखील ते will register करू शकतात. ही फार बारकाव्याची गोष्ट आहे, बऱ्याच लोकांना माहिती नसतं. एक अंडरस्टँडिंग आपली असते की ज्यांनी विल लिहून ठेवलं आहे तो रजिस्टर करण्याचा अधिकार फक्त त्याच व्यक्तीला आहे. तर एक्सेप्शनल केसमध्ये विलच्या बाबतीत, मृत्यूपत्राच्या बाबतीमध्ये ज्या व्यक्तीने ते विल लिहिलं आहे आणि दुर्दैवाने तो व्यक्ती जर मयत झाला तर त्याचे जे कोण दोन साक्षीदार असतील, जे सांगतायत की माझ्या समक्ष ह्या माणसाने विल लिहिलेलं आहे, ते देखील विलची नोंदणी करू शकतात. आता ती विलची नोंदणी नाही झाली किंवा हे नाही झालं तर त्या केसमध्ये किंवा त्या साक्षीदारांपैकी एखादा साक्षीदार मयत झालेला आहे, त्या केसमध्ये एक अबेंडंट प्रिकॉशन म्हणजे एक काळजी म्हणून कमिटी हे म्हणू शकते की तुम्ही काय करा, पुढं डिस्प्यूट येणार, परत ते will challenge होणार, ह्यापेक्षा तुम्ही कोर्टात जा आणि कोर्टातनं ह्याला प्रोबेट किंवा लेटर ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन घेऊन या. एकदा का ती ऑर्डर आली की ॲज पर will आम्ही ही प्रॉपर्टी ट्रान्सफर करू. आता तिसरा मुद्दा येतो याच्यामध्ये, कॉम्प्लिकेशन कॉम्प्लिकेटेड मुद्दा म्हणू आपण, की अशी केस ज्या केसमध्ये सभासद मयत झालेला आहे, त्याचं विलही नव्हतं, नॉमिनेशनही नव्हतं, आणि जेव्हा सोसायटीला नॉलेज झालं, सोसायटीला ज्या दिवशी नॉलेज झालं की हा माणूस मयत झालेला आहे, सोसायटीने त्याच्या वारसांची पूर्णतः चाचणी करून बघितली, कोण वारसदार आहेत का, पत्ते काढले आणि कुठलाच वारसदार आलेला नाही, कुणीच आलेलं नाही आहे प्रॉपर्टी क्लेम करायला, शेअर होल्डिंग क्लेम करायला. मग त्या केसमध्ये काय होईल, तर सोसायटी एक नोटीस देईल, नोटीस पिरियड संपल्यानंतर ती पूर्ण जी प्रॉपर्टी असेल, होल्डिंग असेल किंवा सोसायटीची मेंबरशिपच्या रिलेटेड शेअर होल्डिंग असतील, ह्या सर्वच्या सर्व सोसायटीच्या नावाने ट्रान्सफर होते. म्हणजे त्या केसमध्ये जी मालकी येईल किंवा आपण ट्रान्सफर म्हणतो, आता ही मेंबरशिप परत सोसायटीकडेच येईल आणि पूर्ण त्या गोष्टींचा ताबा सोसायटीकडेच येईल. आता तुम्ही म्हणाल अशी ही केस घडते का? आता तिसरी जी गोष्ट मी सांगितली, तिसरी केस किंवा तिसरा टप्पा आपण पाहिला, असं प्रॅक्टिकली घडलेलं आहे का? तर बऱ्याच केसमध्ये हे घडलेलं आहे. आपल्या पुण्यामध्येही बऱ्याच मोठ्या सोसायट्या म्हणलं तर सिंध सोसायटीमध्येही एकदा हा प्रश्न असा उपस्थित झालेला होता की अशा कंडिशन्समध्ये काय करायचं. मग नंतर काही दिवसांनी ते वारसदार आले, त्यांनी कोर्टाकडनं तशा ऑर्डर्स ऑब्टेन केल्या की तेच वारसदार आहेत, मग सोसायटी परत त्यांना ती प्रॉपर्टी ट्रान्सफर करू शकते. तर <clears throat> ह्या संबंधामध्ये आपण आता डॉक्युमेंटेशनवरती जाऊया, की मुळामध्ये पाहूया आपण हे तिन्हीच्याही प्रोसेस समजल्या. आता तीनमध्ये सगळ्यात पहिलं आपण जे सांगितलं की जेव्हा विकल्या जाते आणि विकत घेणारा आणि विकणारा हे जॉईंट फॉर्म्स देतो, ज्या फॉर्मचा सेट अवेलेबल असतो त्या फॉर्मचा सेट दिला की ट्रान्सफरचा निर्णय जो काय आहे कमिटी घेते. दुसरी केस आपण पाहिली ज्यामध्ये विल आहे, विल असेल आणि विलची कॉपी दिली, एक अर्ज दिला आणि दुसरी एक प्रतिज्ञापत्र द्यावं लागेल. काय प्रतिज्ञापत्र द्यावं लागेल विलसोबत? विलसोबत हे प्रतिज्ञापत्र द्यावं लागेल की हे शेवटचं विल आहे, ह्या विलला कुठल्याही न्यायालयामध्ये आव्हान दिलेलं नाही आणि इथनं पुढं जरी काही असं कुठलं आव्हान दिलं गेलं तर त्याची सर्वस्व कायदेशीर जबाबदारी जो कोण तो विल व्यक्ती प्रोड्यूस करतोय त्याची राहील. म्हणजे त्या केसमध्ये आपल्याला फार जास्त फॉर्म्स देण्याची गरज नाही. मग आता तुम्ही म्हणाल की पहिला जो ट्रान्सफरचा सेट होता तो परत द्यायची गरज आहे का डॉक्युमेंटेशन वाईज? जर तो मेंबर आपला पूर्वीचा नसेल, जॉईंट मेंबर नसेल आणि तो नवीन मेंबरशिपसाठीच तो असा अप्लाय करतोय त्या विलप्रमाणे जर आपण हे धरलं तर जे काही आपल्या बायलॉजमध्ये मेंबरशिपचे फॉर्म्स दिलेत ते फॉर्म्स त्याला भरावे लागतील, ट्रान्सफरचे नाही, नवीन मेंबर्सचे जे फॉर्म्स आहेत. आता आपले बायलॉज जे आहेत, बायलॉजमध्ये शेवटी बघा अपेंडिक्स आहे, ॲनेक्शर्स आहेत. जे ॲनेक्शर आणि अपेंडिक्स आहेत ना, जे जे फॉर्म्स आपल्याला लागतात ते सर्व त्या अपेंडिक्स ॲनेक्चर्समध्ये त्यांनी टाईप करून दिलेले आहेत. त्याच फॉर्म्सच्या कॉपी तुम्हाला भरून कमिटीकडे द्यायच्यात. आता दुसरी केस, जेव्हा विल पण नाही आहे, नॉमिनेशन पण नाही आहे, नॉमिनेशनही नाही, विल नाही, आणि ट्रान्समिशनच्या केसमध्ये तो मेंबर येतो आहे आणि कम पब्लिक नोटीसहून आपण त्याला ट्रान्सफर करतो आहे, तर काय काय फॉर्म्स लागतील? जर तो ओरिजिनल म्हणजे जॉईंट मेंबर नाही आहे किंवा असोसिएट मेंबर नाही आहे, त्या केसमध्ये मेंबरशिपचे फॉर्म्स प्लस दोन गोष्टी अतिरिक्त काय लागतील? स पहिली गोष्ट म्हणजे एक आपण हमीपत्र म्हणून इंडेमनिटी बॉन्ड आणि दुसरी गोष्ट म्हणजे वारस प्रतिज्ञापत्र. तिसरी केस, जेव्हा कोर्टाचं प्रोबेट आहे, कोर्टाची ऑर्डर आहे किंवा कोर्टाचं वारस प्रमाणपत्र आहे, त्या केसमध्ये मेंबरशिपचे फॉर्म्स आणि प्लस त्या कॉपी कोर्टाच्या आदेशाची प्रत लागेल. त्या केसमध्ये आपल्याला कुठलंही प्रतिज्ञापत्र, हमीपत्र ह्या गोष्टींची गरज पडणार नाही. आणि मग शेवटची जी एक्सेप्शनल केस आपण म्हणली की ज्या केसमध्ये कुठलाच वारसदारी आलेला नाही आणि नॉमिनेशनही नाही आहे, मग त्या केसमध्ये फक्त सोसायटीला काय करावं लागेल, कमिटीला नॉलेज झाल्यापासून सहा महिन्यामध्ये पेपरमध्ये एक जाहिरात द्यावी लागेल, सोसायटीच्या नोटीस बोर्डवरती हे करावं लागेल, सोसायटीच्या नोटीस बोर्डवरती जी नोटीस लावली होती त्याचा पंचनामा करावा लागेल, त्या फाईलमध्ये ठेवून सोसायटीच्या पुढल्या कमिटी मीटिंगमध्ये रेझोल्युशन पास करावं लागेल. त्याशिवाय इतर कुठल्याही कागदपत्रांची आवश्यकता राहणार नाही. आता बऱ्याच वेळा एक प्रश्न येतो, जी सोसायटीकडे आपण पेपर सबमिट करतो तर ती सेल्फ अटेस्टेड पाहिजे का ती आपण ट्रू कॉपी करून दिली तरी चालतील? तर या संदर्भामध्ये जर कोर्टाचा आदेश असेल आणि विल असेल तर ह्यामध्ये कोर्टाचा आदेश किंवा विल असेल, रजिस्टर will असेल तर त्याची सर्टिफाईड प्रमाणित प्रत द्यायची. बाकीचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते सेल्फ अटेस्टेड दिले तरी चालतील. ठीक.
प्रोबेटबद्दल थोडंसं, पुण्यामध्ये प्रोबेट आवश्यक आहे का?
हा, पुण्यामध्ये बघा बऱ्याच वेळा एक जो मी पहिलंच क्लिअर केला विषय, प्रोबेट मॅन्डेटरी आहे का? मॅन्डेटरी जो इंडियन सक्सेशन ॲक्ट काय सांगतो, प्रोबेट मॅन्डेटरी कुठल्या ठिकाणी आहे? तर फक्त तीन प्रेसिडेन्सी टाऊनमध्ये जर तुमची प्रॉपर्टी असेल तर हायकोर्टाकडनं प्रोबेट घेणं आवश्यक आहे. मग आता पुण्यामध्ये जर स्ट्रेट वे प्रश्न हा विचारला की इस्टेट आहे पुण्यातली, विल आहे रजिस्टर किंवा will unregister आहे, पण असे दोन अटेस्टिंग विटनेस जे आहेत जे म्हणतात माझ्या समक्ष ही विल लिहून ठेवलेली आहे, सही केलेली आहे, आणि त्यांचं प्रतिज्ञापत्र जर असेल तर प्रोबेटची आवश्यकता नाही, प्रोबेट मॅन्डेटरी नाही आहे. बऱ्याच केसमध्ये काय होतं की एक ओपिनियनसाठी जेव्हा विषय येतात सर, तर त्यामध्ये एक होतं की कमिटी म्हणते की हे विल जे आहे या विलवर आम्ही विश्वास कसा ठेवायचा, हे विलची ओरिजिनॅलिटी कशी चेक करणार, किंवा हे विल जे पद्धतीने केलं गेलेलं आहे ते खरं आहे की नाही हे कसं चेक करणार. मग तुम्ही काय करा, प्रोबेट कोर्टाकडनं जा आणि प्रो कोर्टाकडनं प्रोबेट सिव्हिल कोर्टातनं घेऊन या. मग प्रोबेटची गरज आहे का जेव्हा हा प्रश्न विचारला जातो तर स्ट्रेट त्याचं उत्तर हे आहे, फक्त हे तीन शहर सोडले तर बाकीच्या ठिकाणी प्रोबेटची आवश्यकता नाही. पण जर हा प्रश्न निर्माण झाला असेल, प्रश्न कोण उपस्थित केला असेल की जे प्रोबेट आहे, सॉरी ती जी विल आहे ती will correct आहे का, ती कायदेशीररित्या योग्य झालेली होती का, तर मी जसं सांगितलं विलसाठी रिक्वायरमेंट काय आहे, एक की जो व्यक्ती तो विल करतोय तो व्यक्ती मानसिकदृष्ट्या सक्षम पाहिजे. आणि दुसरी रिक्वायरमेंट काय आहे की असे ॲटलिस्ट दोन विटनेसेस पाहिजेत ज्यांनी सांगितलं पाहिजे की माझ्या समक्ष हे विल झालेलं आहे. जर ह्या गोष्टी क्वालिफाय झाल्या तर प्रोबेटमध्ये आपण बघू. प्रोबेट जर समजून घेतलं आपण तर प्रोबेट म्हणजे काय असतं, तर प्रोबेट म्हणजे जो कोण तो व्यक्ती आहे ज्याच्या नावाने तो बेनिफिशियरी म्हणतो आपण, तर बेनिफिशियरी काय करतो, कोर्टामध्ये जाऊन एक अर्ज फाईल करतो, अर्जासोबत विलची कॉपी जोडतो आणि कोर्टाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही एक सर्टिफिकेट इश्यू करा. सर्टिफिकेट काय इश्यू करा की ही विल जी आहे ही कायदेशीररित्या प प म्हणजे परफेक्टली बनलेली आहे असं एक कोर्ट सर्टिफाय करतं, म्हणजे ऑर्डर करतं प्रोबेटची. मग कोर्ट पुढं काय बघतं, फक्त त्याने अर्ज केला म्हणून कोर्ट सर्टिफिकेट इश्यू करतं का? नाही. कोर्ट एक करतं की त्या व्यक्तीची मानसिकदृष्ट्या सक्षम होता का तो विल करताना. आणि दुसरी गोष्ट, ज्या लोकांच्या समक्ष ते will register केलं गेलं त्यांचं देखील प्रतिज्ञापत्र कोर्ट मागतं आणि मगच कोर्ट प्रोबेट इश्यू करतं. मग जर पुण्यामध्ये आपण असं बघूया की एक विल आहे जी will register आहे, प्रॉपरली रजिस्टर झालेली आहे आणि रजिस्टर डॉक्युमेंटची तुम्हाला सर्टिफाईड मॅनेजमेंट कमिटीकडे कॉपी आलेली आहे, तर तुम्ही will probate करून आणा असं इन्सिस्ट करण्याची आवश्यकता नाही. दुसरं पाहू, अनरजिस्टर्ड will आहे पण त्या व्यक्तीची किंवा तो व्यक्ती कोर्टात जाऊन प्रोबेट आणत नाही आहे, पण तो एवढा कमिटीला सॅटिस्फाय करतोय म्हणजे की तो टेस्टेटर विटनेस जे ते त्यांच्या समक्ष ते will register केलं गेलं त्यांच्या सह्या आणि त्यांचं प्रतिज्ञापत्र आणतोय की माझ्या समक्ष हे झालेलं आहे, आणि तो एक इंडेमनिटी पण देतोय की हीच विल जी आहे ह्याच्याशिवाय शेवटची टेस्टामेंट आहे, परत कुठलीही विल झालेली नाही आणि आत्तापर्यंत कुणीही ह्याला न्यायालयात आव्हान दिलेलं नाही, आणि जर उद्या भविष्यात दिलं तर त्याची सर्वस्वी कायदेशीररित्या जबाबदारी माझी राहील. मग त्या केसमध्ये प्रोबेटसाठी इन्सिस्ट करण्याची ॲज सच काही आवश्यकता नाही. पण त्यातली त्यात परत एक अबेंडंट प्रिकॉशन म्हणून माहिती नसलेला जो विषय होता मी सांगितलं, विल फक्त जो माणूस लिहितोय तोच रजिस्टर केलंच त्यांनीच केलं पाहिजे असं नाही आहे. जर ते दोन विटनेस हयातीत असतील तर कमिटी हेही सजेस्ट करू शकते की तुम्ही जो आपला नोंदणी कायदा आहे त्या नोंदणी कायद्यानुसार तुम्ही जाऊन हे विटनेस आमच्याकडे प्रतिज्ञापत्र देण्यापेक्षा रजिस्टर ऑफिसमध्ये जा आणि हे will register करून आणा.
रजिस्टर करू ना.
म्हणजे रजिस्टर एकदा जर झालं तर पुढं काय कायदेशीररित्या काय फार पेच प्रसंग उद्भवण्याचं कुठलंही कारण येत नाही. बघा, मी असं नाही आहे म्हणत की सगळेच रजिस्टर डॉक्युमेंट हे खरे असतात, पण रजिस्ट्रेशन ॲक्ट हा सांगतो की एखादं जर डॉक्युमेंट रजिस्टर असेल तर ते प्रिझम्पशन खाली येतं की ते करेक्टच आहे. कधीपर्यंत? जोपर्यंत न्यायालय हे डिक्लेअर करत नाही किंवा असा आदेश देत नाही की ते दस्त किंवा तो डॉक्युमेंट जो रजिस्टर झालेला आहे तो कायदेशीररित्या चुकीचा आहे. अदरवाईज जोपर्यंत न्यायालयाचा आदेश नाही तोपर्यंत ते डॉक्युमेंट हे करेक्टच आहे.